बांधकाम कामगार विभागाच्या बेजबाबदार व मनमानी कारभाराला मनसेचा दणका. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोलापूर शहर शिष्टमंडळाने सोमवार दिनांक दोन रोजी सोलापूर येथील बांधकाम कामगार विभागाच्या कार्यालयात जाऊन अधिकाऱ्यांची चक्क झाडाझडतीच घेतली. मनसे कार्यकर्ते अनपेक्षितपणे कार्यालयात आल्याने कर्मचाऱ्यांची धांदल पाहावयास मिळाली. जबाबदार अधिकारी वा कर्मचारी नेहमीप्रमाणे कार्यालयात दैनंदिन कामात दिरंगाई करून परगाववरून आलेल्या जनतेला त्रास होत असल्याचे मनसेला लेखी तक्रार प्राप्त झाल्याने मनसेचे शहराध्यक्ष जितू टेंभुर्णीकर व पदाधिकारी संतापले. मनसे स्टाईलने सर्वसामान्यांचे काम करण्याचे तंबी सूचना दिल्या व यापुढे जर सर्वसामान्यांना बांधकाम विभाग कार्यालयात कोणतेही त्रास दिल्यास आम्ही या ठिकाणी पुन्हा मनसे स्टाईलने आंदोलन करू, असा इशाराही त्यांनी दिला आहे.